जय महाराष्ट्र मित्रांनो, आता तुम्ही 2-3 दिवसापूर्वी बघितलं की जे विद्यार्थी वेटिंगला होते, कमी मार्कांनी पोलीस झाले नाही, त्या विद्यार्थ्यांना आता MSF चे मेसेज पडल्यात. म्हणजे आता ते डॉक्युमेंट चेकिंग करून घेणार आहे आणि पुढं त्यांना ट्रेनिंगला सुद्धा बोलवतील, पण त्याचं अजून सांगितलं नाही, पण डॉक्युमेंट चेकिंगसाठी त्यांना बोलवलंय. आणि MSFचं ट्रेनिंग असतं 45 दिवसाचं, ते सगळ्यांना माहिती आहे. पण आता भरपूर जणांच्या मला खूप मी हा व्हिडिओ त्यासाठीच बनवते, मला भरपूर जणांनी कॉल मेसेज केले प्रत्यक्ष अकॅडमीला भेटायला की सर काय करू, की आमचा अभ्यास चांगला झालेला आहे, वेटिंगला होतो मी, पण आता आम्हाला MSFला बोलवले, पैशाची तर गरज आहे, नोकरीची तर गरज आहे, पण आता जर ह्या नोकरीला गेलो तर मास्तर फायदा होईल का की तोटा होईल, की पुढल्या भरतीवरती काही परिणाम होईल का, की पुढची भरती कधी आहे? असे भरपूर प्रश्न या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये यायला लागलेत. कारण की मित्रांनो, 1 आणि 2 मार्काने जाणं, वेटिंगला राहणं, समजलं का, वयामुळे वेटिंगला राहणं not a joke. कोणत्या डॉक्युमेंटमुळे वेटिंगला राहणं किंवा डॉक्युमेंटमुळे खात्यात न घेणं ही खूप मोठी बेकार गोष्ट झाली प्रत्येकाच्या लाईफमधली. तर मग आता काय करायचं, तर त्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो पैसे कोणाला नकोय, नोकरी कोणाला नकोय. कारण कसं आहे, आता तुम्हाला भरतीची तुम्ही तयारी करता, तुम्हाला कपड्यासाठी, बुटासाठी, डाईटसाठी, कुठं भरतीची तयारी करायची मला तुम्हाला तर खर्च पाहिजेलच. पण मित्रांनो तुमची तयारी चांगली झालेली असेल अजून पण. आता समजा 45, 60 दिवस, 50 दिवस जर तुम्ही ट्रेनिंगमध्ये घालवलं तर पुढल्या 40-50 दिवसामध्ये भरती पण निघू शकते. म्हणजे आता ऑक्टोबर महिना म्हणजे आता संपला समजा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एवढ्या 2-3 महिन्यामध्ये भरती 100% निघणार आहे. पण तुमच्याकडे जर एवढे 2-3 महिने जर काटकसरीने जर काढले तुम्ही, म्हणजे तुमच्यामध्ये क्वालिटी असेल बरं का, नाही तर मागच्या भरतीला वेटिंगला होता ना, आता चांगला साण झालाय खाऊ खाऊ, मग म्हणलं मै सावळे म्हणलं असं करायचं नाही नाही. तर तुम्ही तेव्हापासून जर अजून आता प्रॅक्टिसमध्ये असेल तर मित्रांनो माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही जाऊ नका. जर तुमची चांगली तयारी झाली असेल तर एवढे 1.5-2 महिने काटकसरीने काढा, काहीतरी करा, स्वतःवरती विश्वास असेल ना की मी ह्या बारीला भरती होऊ शकतो, तर तुम्ही ट्रेनिंगला जरी बोललो तर तुम्ही जाऊ नका, डॉक्युमेंट चेकिंगलाही जाऊ नका. पण ज्या विद्यार्थ्यांची तयारी नाही आहे, मागच्या वर्षी जरी एक मार्काने तुम्ही गेला असाल तरी तुम्हाला आता नोकरीची गरज आहे, पण आता प्रॅक्टिस नाही, मित्रांनो तुम्ही जावा. आलेली संधी काय तुम्ही गमावू नका. पण ते कसं असतं ह्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन भेटणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे कसं आलेली संधी स्वीकारणं किंवा ओळखणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी तुम्हाला ते सांगतोय, ज्याची चांगली प्रॅक्टिस झाली त्यांनी जाऊ नका, ज्याची अजून प्रॅक्टिस नाही आहे त्यांनी सोडून दिले, वजन वाढले, वय झाले, लग्न झाले, त्यांनी बिनधास्त ते MSF join करा. 8 तासाची ड्युटी फक्त मित्रांनो, 8 तासही तुम्ही जॉब करून तुम्ही पोलीस भरती करू शकता, समजला का? व्हायचंच म्हणा माणूस कसंही होऊ शकतो.
फक्त तुमचं डायव्हर्जन चेंज करू नका. आपण पोलीस भरतीसाठी तयारी चांगली सुरू केलेली आहे. MSF वाले विद्यार्थी मित्रांनो, कूल राहा, रिलॅक्स राहा, थोडे काटकसरीने दिवस काढा, पण मित्रांनो पोलीसच व्हा. माझं एवढं सांगणं आहे. मी काय व्हिडिओ काय लय लांबलचक बनवणार नाही, फक्त मार्गदर्शन करायचं होतं तुम्हाला, बस माझं एवढंच की ह्याच्यामध्ये 2-3 जरी विद्यार्थ्यांचा फायदा झाला ना, तेवढाच आशीर्वाद मला भेटेल. जय महाराष्ट्र.